आज आपण पाणी न टाकता उकड वांग कसं बनवायचं ही रेसिपी पाहणार आहोत. अगदी चवीला भन्नाट अशी लागते, झटपट होते आणि कमी मसाल्यामध्ये. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे गॅसवर पॅन ठेवायचा आहे. यासाठी जे मसाले वगैरे लागणार आहेत ते आपण या पॅनमध्ये भाजून घेणार आहोत. आणि उकड वांग बनवण्यासाठी इथे मी ही अशी छोट्या आकाराची वांगी घेतली आहेत. काटेरी वांगी घ्यायची आहेत आपल्याला आणि त्यावरचे जे हे काटे आणि थोडासा देठ कट करून घ्यायचा आहे. याला मध्ये अशी चीर द्यायची म्हणजे मसाला छान भरता येईल आपल्याला आणि वांग खराब किडका असेल तर ते सुद्धा आपल्याला कळेल. तर अशा पद्धतीने याला मध्ये चीर देऊन घ्यायच्या आणि हे वांगे जे आहेत ते मिठाच्या पाण्यामध्ये ठेवायचे जेणेकरून काळे पडणार नाहीत. अशा पद्धतीनेच आपण हे सर्व वांगे कट करून घेतले आहेत आणि मिठाच्या पाण्यामध्ये ठेवायचे आहेत. आता ह्याला जो मसाला लागणार आहे तो आपण बनवून घेऊ. या पॅनमध्ये आपण काही मसाले भाजून घेऊत. मसाले अगदी आपल्या घरात सहज उपलब्ध असतात. यामध्ये घेतले आहेत बघा शेंगदाणे. शेंगदाणे आधी आपण थोडेसे भाजून घेणार आहोत, कारण थोडा जास्त वेळ लागतो शेंगदाणे भाजण्यासाठी, म्हणून. तोपर्यंत या खोबऱ्याचे पातळ असे काप करून घ्यायचे आहेत. तुम्ही डायरेक्ट गॅसवर सुद्धा हे खोबऱ्याचा तुकडा भाजू शकता. मी असे बारीक तुकडे करून घेते. आता शेंगदाणे भाजत आले आहेत, त्यामध्येच आपण 1 चम्मच धने टाकणार आहोत. आता हे एक एक मसाले जे आहेत ते आपण भाजून घेणार आहोत. यामध्येच धने थोडेसे भाजत आले की मग यामध्ये आपण इथे बडीसोप आणि जिरं एक एक चम्मच घेतला आहे. पांढरे तीळ 2 चम्मच एवढं घेतलं आहे, ते टाकू आणि छान तीळ आणि जिरं तडतडेपर्यंत भाजून घेऊ.
मस्त मसाला भाजून तयार झाला आहे. आपण हा मसाला एका प्लेटमध्ये काढून घेऊ. ही भाजी ना अतिशय चवदार अशी लागते. भाकरीबरोबर किंवा चपाती भाताबरोबरही खाऊ शकतो आणि झटपट म्हणजे कधी पण आपण ही भाजी बनवू शकतो सकाळ संध्याकाळच्याला. तर नक्कीच अशा पद्धतीने करून बघा. आता या खोबऱ्याचे कापसुद्धा आपल्याला कोरडेच भाजून घ्यायचे आहे. आता हे काप पण काढून घ्यायचे. थोडासा मसाला थंड झाला की मग आपण मिक्सरवरती बारीक करून घ्यायचा आहे. यामध्ये कोथिंबीर, आल्याचा तुकडा आणि लसणाच्या काही पाकळ्या टाकायच्या आहेत. आता हे बारीक वाटून घ्यायचं. थोडंसं पाणी टाकून आपण हे बारीक वाटून घेणार आहोत. इथे बघा मसाला तयार झाला आहे. जास्त पाणी नाही टाकायचं, म्हणजे खूप पातळ होईल असं नाही बनवायचं हे. थोडंसं पाणी टाकून आपण मसाला तयार करून घ्यायचा. आता तो एका डिशमध्ये काढून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपण काही सुके मसाले टाकून घेणार आहोत, म्हणजे छान अशी वांग्याला चव येईल. आता यामध्ये टाकू आपण हळद अर्धा चम्मच, 1 चम्मच लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. गरम मसाला पाव चम्मच, धनेपूड टाकायची आहे अर्धा चम्मच, थोडंसं तेल टाकून घ्यायचं. मसाला आधीच ओला आहे त्यामुळे अगदी अर्धा चम्मच एवढं तेल पुरे आहे. यात थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा टाकू आणि चवीनुसार मीठ टाकून मसाला मिक्स करून घेऊ व्यवस्थित.
आता हा मसाला आपण वांग्यांमध्ये भरून घेऊ. भरपूर मसाला भरायचा आहे वांग्यांमध्ये. आता ही मसाला भरलेली वांगी जे आहेत ते आपण चाळणीवर वाफवून घेणार आहोत. तर इथे गॅसवर कढई ठेवायची, त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. साधारण एक तांब्या एवढं पाणी टाकायचं आणि या कढईवर मी अशा पद्धतीची ही चाळणी ठेवली आहे. तुमच्याकडे छोटी असेल चाळणी ती ठेवू शकता आणि त्यावरती हे वांगे ठेवून झाकण लावून आपल्याला 5 ते 7 मिनटं वाफवून घ्यायचे आहेत. म्हणजे छान वांगे शिजेपर्यंत हे वाफवून घेणार आहोत आपण. आता ही वांगी छान अशी शिजली असतील. 5 ते 7 मिनटं लागतात वांगी शिजायला. आपण चेक करून घेऊ. बघा छान मऊ झाले आहेत. आता गॅस बंद करून घेते आणि याच्या फोडणीची तयारी करते. आता या कढईमध्ये आपण तेल टाकून घेणार आहोत.
या तेलामध्ये आपण मोहरी टाकून घेऊ. बारीक चिरलेला कांदा, मोहरी तडतडल्यानंतर चिरलेला कांदा टाकायचा, छान परतून घ्यायचा तेलावर. कांदा लवकर परतण्यासाठी थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे कांदा लवकर परततो किंवा भाजला जातो. आता यामध्ये आपण वाटलेला मसालासुद्धा टाकून घेऊ. आणि छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता या मसाल्यामध्ये सुद्धा आपण पाव चम्मच एवढी हळद पावडर टाकणार आहोत, पाव चम्मच लाल तिखट, थोडासा मसाला आणि हे परतून घेणार आहोत आपण. मसाला छान असा परतून तयार झाला आहे. आता यामध्ये आपण ही जी वांगी आहेत ती टाकून घ्यायची. आपण ही वांगी वाफवून घेतल्यामुळे अजिबात याला वेळ लागणार नाही. फक्त मसाल्यामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे आणि 1-2 मिनटं परतून घ्यायचे, लगेच भाजी तयार होते. आणि मसाला तुम्ही पाहू शकता खूप छान या वांग्यामध्ये जसा न तसाच राहिलेला आहे, अजिबात बाहेर पडला नाही. आता आपण हे जे मिक्सरचं भांडं आहे मसाल्याचं तेच धुवून टाकणार आहोत. थोडंसं पाणी, खूप पाणी नाही टाकायचं, म्हणजे जास्त ग्रेव्ही नाही बनवायची या भाजीमध्ये, अगदी थोडीशीच ग्रेव्ही बनवायची आहे. आणि झाकण लावून आता आपण एक वाफ काढून घेणार आहोत. थोडंसं आपण पाणी टाकल्यामुळे चवीन म्हणजे थोडं मीठ टाकायचं.
आणि व्यवस्थित हे हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. वांगी तुटणार नाहीत आणि जो वांग्यामधला मसाला आहे तो सुद्धा बाहेर येणार नाही. अशा पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचं आहे. जबरदस्त लागते खायला ही भाजी, नक्की करून बघा, सर्वांना आवडेल अशी आहे. तर आता ही आपण 1 मिनिटभर वाफवून घेतली आहे आणि छान याला उकळीसुद्धा आलेली आहे. आता ही आपली उकड वांग्याची भाजी तयार झाली आहे. कशी झाली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हो, नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब देखील करा. भेटू पुन्हा अशाच छानशा नवीन रेसिपीसह.